News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. धनगर आरक्षणासाठी स्वतःची कार जाळून सरकारचा निषेध. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे संतप्त झालेल्या गोविंद जाधव, राहणार लोणार भायगाव, तालुका अंबड, यांनी मंगळवारी बदनापूर पैठण महामार्गावर स्वतःची चारचाकी गाडी जाळून सरकारचा तीव्र निषेध केला. या घटनेमुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. गोविंद जाधव हे धनगर आरक्षण आंदोलन चळवळीतील कार्यकर्ते आहेत. सोमवारी त्यांनी उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. यावेळी जाधव यांनी मुख्यमंत्र्यांकडे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करावी, कायदेशीर कचाट्यात ते हे घोंगडे भिजत ठेवू नये आणि ST प्रवर्गाचे प्रमाणपत्र तातडीने द्यावे अशी मागणी केली होती.